नमस्कार, संजीवनीज बुक रिव्ह्यूमध्ये आपलं स्वागत. आ ह साळुंखे यांच्यासारखे संवेदनाशील लेखक त्यांच्या एका भाषणात सध्याच्या परिस्थितीचे वर्णन करताना डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचा उल्लेख करत कशी क्रांतीनंतर प्रतिक्रांती येते असे म्हणतात. त्यातून नुकतीच आंबेडकर जयंतीही पार पडली आहे. या दोन्ही गोष्टींमुळे मनात विचार आला का न आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित क्रांती आणि प्रतिक्रांती या पुस्तकावर बोलूया. प्राचीन भारताचा इतिहास, प्राचीन शासन प्रणाली, निकृष्टतेच्या थराला पोहोचलेला ब्राह्मणवाद, बुद्ध आणि त्यांचा सुधारणावादी दृष्टिकोन, बौद्ध धर्माची अवनती आणि ऱ्हास, ब्राह्मणवादी साहित्य, राजहत्या आणि प्रतिक्रांतीचा जन्म, ब्राह्मणवादाचा विजय, हिंदू समाजाचे आचार विचार, भगवद्गीतेवरील निबंध, प्रतिक्रांतीचे धार्मिक समर्थन, कृष्ण आणि त्याची गीता, ब्राह्मण विरुद्ध क्षत्रिय, शूद्र आणि प्रतिक्रांती, स्त्री आणि प्रतिक्रांती अशा मोठ्या मुद्द्यांवर विचार करून ह्या पुस्तकाचा जन्म झाला आहे. देव म्हणजे काय? असुर खरंच इतकं अघोरी जगत होते का? अंड्यातून बाहेर आलेला नाग आणि मानवी नागालोक कोण? अशा प्रश्नांची सरबत्ती करत बाबासाहेब आरोप करतात की भारतीय इतिहास ब्राह्मणवादी मलब्याखाली दबला आहे आणि त्यावर बौद्ध साहित्याचा प्रकाश पडला पाहिजे, हे सोल्युशन ते देतात. हे पुस्तक केवळ टीका नाही तर या समाजाचे भले व्हावे म्हणून दिलेली एक टोचणी आहे असे म्हणता येईल. फ्रेंच राज्यक्रांती इतकीच महत्त्वाची बौद्ध धर्माची ही एक क्रांती होती, जिनं सामाजिक राजकीय क्षेत्रात देखील प्रभाव टाकला. पण आज ज्या ब्राह्मण संस्कृतीचा महिमा गायला जातोय ती संस्कृती सुरुवातीच्या काळात कशी नीतिहीन होती हे बाबासाहेब सिद्ध करतात ते त्यांच्याच वेदपुराणांच्या साहाय्याने. ह्या समाजात त्या काळी जुगार, दारू, बाहेरख्याली वर्तन ह्यांना समाज मान्यता होती हे ते दाखवून देतात. वेद, रामायण, महाभारत, पुराणे, गीता इत्यादी प्राचीन साहित्याच्या आधारे त्यातील उदाहरणे सांगत ते आपला मुद्दा वाचकासमोर ठेवून त्याला विचार करायला लावतात. स्वतःला समाजाच्या वरच्या स्तरावर ठेवणारा हा वर्ग कसा अधोगतीला जाऊन हलकी कामे करत असे आणि नियमांविरुद्ध वर्तन करत असे हे सगळे बोचऱ्या शब्दात त्यांनी लिहिलं आहे. या पार्श्वभूमीवर बुद्धाचा सुधारणावादी विचारांची छाप पडली नसती तरच नवल. बुद्धाचा विचार जसजसा प्रसरण पावत गेला तसतसा समाज विवेकशील झाला. परंतु त्या आधीच्या काळात यज्ञ कसे कसे आणि किती किती काळ चालत आणि त्यात काय काय लाजिरवाणी पद्धत असे आणि त्यातून मग ब्राह्मणांना कसे भरघोस उत्पन्न मिळत असे इत्यादी तपशील आहेत. मात्र बुद्ध पंचशील सांगत होते, अहिंसेचे महत्त्व मांडत होते, मैत्री विकास याबद्दल बोलत होते. त्यामुळे मग ब्राह्मणांना कुणी विचारेनासे झाले. नंतर हूण टोळ्या, इस्लामची आक्रमणे यामुळे मग हा बौद्ध धर्म मागे तर पडलाच, पण त्याखेरीज ब्राह्मणवादाने परत वर डोके काढल्याने देखील बुद्ध धर्माचा लोप झाला. प्राचीन भारतात इस्लाम प्रामुख्याने बौद्ध धर्माला मुख्य टक्कर देतो असेही ते सांगतात. बुद्ध या शब्दाचा अपभ्रंश बुत हा मूर्तीला म्हणून वापरला गेला असे उल्लेख यात आहेत. मौर्य काळात जवळजवळ 150 वर्ष ब्राह्मणांची स्थिती कशी दडपलेली, पददलित होती हे यात येते. साहजिकच असंतुष्ट ब्राह्मणांनी या बौद्ध शासनाच्या विरोधात बंड केले यात नवल नाही. त्यामुळे पुष्यमित्राने राजहत्या करून राज्य मिळवले आणि बौद्ध धर्मियांचे हालहाल केले. एका बौद्ध भिक्षूच्या डोक्यासाठी त्याने 100 सोन्याची नाणी देण्याचे जाहीर केले. बाबासाहेब या सगळ्यांची तुलना गझनीच्या हिंदूंविरुद्ध केलेल्या छळ मोहिमेशी करतात. मनुस्मृतीचा काळ, त्यातील नियम कसे ब्राह्मणधार्जिणे होते ह्याचा पुरावा बाबासाहेबांनी ती कलमे लिहून दिला आहे. बाबासाहेब लिहितात, भारताच्या इतिहास लेखनाबद्दल मी समाधानी असतो तर असा सारांश मी दिला नसता. हिंदू भारतातील मुस्लिम आक्रमणे आणि बौद्ध भारतावरील ब्राह्मणी आक्रमणे यात त्यांना अनेक साम्यस्थळे दिसतात, ती त्यांनी सविस्तर स्पष्ट केली आहे. पुस्तक जरूर वाचा. मात्र मुस्लिम आक्रमकांनी हिंदू धर्म समूळ नष्ट केला नाही, पण ब्राह्मणांनी मात्र बौद्ध धर्म समूळ नष्ट केला असा फरक ते नोंदवतात. मात्र इतिहासकारांनी पहिल्या प्रकाराकडे अवाजवी लक्ष दिले तर दुसऱ्याकडे साफ दुर्लक्ष केले. बाबासाहेब आपला मुद्दा मांडून स्वस्थ बसत नाहीत. तो कसा योग्य आहे त्याचे भरपूर पुरावे देतात. वेगवेगळ्या पद्धतीतून त्यातून निघणारा मथितार्थ वाचकांपुढे मांडतात. त्यासाठी जाहीरनामे, निवेदने यांचा उपयोग करतात. व्यवहारातील उद्धरणे देतात. या प्रकारे ते आपला मुद्दा वाचकाच्या मनात उतरवतात. हे आणि इतकं शांत सहज असतं की त्यात कोणताही आक्रस्ताळेपणा नसतो. एखाद्या विद्यार्थ्याला शिक्षक आपले म्हणणे कसे पटवून देतो तसे सारे लेखन वाचताना वाटते. वाचकांना आलेल्या शंका ते स्वतःच मांडतात आणि त्याचे निरसनही करतात. ब्राह्मणांनी स्वतःकडे विशेष अधिकार ठेवून स्त्रिया आणि शूद्र यांना दाबून टाकले. सामाजिक विषमता निर्माण केली. बाबासाहेबांनी त्यांच्या या दुष्कृत्याचे विवेचन केले आहे. पुष्यमित्राने कसे नियमांचे उल्लंघन केले, त्यामुळे ब्राह्मणांसकट सर्व प्रजा कशी त्याच्या विरोधात होती हे बाबासाहेबांनी लिहून इतिहासकार अशा गोष्टी समाजासमोर आणत नाहीत असे बजावतात.
मनुस्मृतीने ब्राह्मणांचे वेदाध्ययन, अध्यापन यात कायदेशीर मक्तेदारी स्थापन केली. गुन्हेगारीच्या खटल्याच्या कक्षेबाहेरही त्यांना ठेवले. त्यांना करातून पूर्ण सवलत, न्यायाधीश ब्राह्मणच हवा, किंबहुना राजाच्या वरचढ त्यांना स्थान दिले असे अनेक फायदे मिळवून दिले. मनुस्मृतीमुळे ब्राह्मणांवर अनेक कडक निर्बंध देखील घातले गेले. अर्थात त्यामागचा हेतू ब्राह्मणांचे उच्च स्थानावरून पतन होऊ नये, त्यांनी समाजापासून फटकून राहावे अशी त्याची इच्छा होती, असे बाबासाहेब लिहितात. इतकेच नव्हे तर ब्राह्मणाने आपली यज्ञाची दक्षिणा मिळवण्यासाठी काहीही केले तरी तो त्याचा अपराध समजू नये, इतक्या खालच्या थरापर्यंत मनूने त्यांचे हितसंबंध जपले आहेत. बाबासाहेब लिहितात, भूगर्भ संशोधकांनी अलीकडे शोधून काढलेल्या राजपत्रांवरून या गोष्टी सिद्ध होत आहेत. दानाची सांगड मनूने चतुराईने तपस्येशी करून दान देण्याची सक्ती अधोरेखित केली. त्यात मग तपस्येचे अनेकानेक प्रकार सांगितले. भौतिक प्रगती होत गेली. मनूने यानंतर सामाजिक पुनर्बांधणीचे काम करून विषमतेवर आधारित जाती आणि वर्णव्यवस्था आणली, ज्यात वर्ण सामाजिक दर्जा मिळवण्यास कारणीभूत होतो, तर जन्मजात जातीवर व्यवसाय अवलंबून राहिले. अर्थात हे बदल टप्प्याटप्प्याने करण्यात आले. थोडक्यात म्हणजे आज जसे रोजच आपण नवे नवे न्यू नॉर्म्स भारतीय नागरिकांपुढे आपल्यापुढे पेश करण्याचा जसा सपाटा सरकारने लावला आहे ना, तसंच काहीसं त्यावेळी होतं. सुरुवातीला दर 4 वर्षांनंतर लोकांचे वर्ण बदलत असत. या काळाला मन्वंतर म्हटले जाई. मनु आणि सप्तऋषी यांचे एक मंडळ हे सर्व काही ठरवत असत. या अंतर्गत मग आचार्यांनी गुरुकुल सुरू करण्याची पद्धत सुरू झाली. यासाठी 12 वर्षाचा काळ अध्ययनासाठी निश्चित केला गेला. तत्पश्चात आचार्य विद्यार्थ्यांचा उपनयन संस्कार करत असत, म्हणजे नंतर शेवटी सगळ्यात. ह्यावेळी त्याला त्याच्या आवडीचा वर्ण ठरवण्याचा अधिकार दिला जाई. अशा पद्धतीने वर्ण हे लवचिक संस्था होती असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु यात ब्राह्मणांच्या मुलांना कदाचित शूद्राचे काम करावे लागेल असा धोका असल्याने ब्राह्मण नाराज झाले होते. त्यामुळे त्यांनी मनूच्या सहमतीने उपनयन संस्कार अध्ययनास जाण्यापूर्वी पित्याच्याच घरी करण्याचा कायदा करून घेतला. त्यामुळे नवीन आदेशानुसार उपनयन करण्याचा अधिकार गुरुऐवजी पित्याला दिला गेला. त्यामुळे आपसुकच पिता आपला वर्ण पुत्राला देऊ शकला. वर्णांचे रूपांतर जातीत होण्याच्या प्रक्रियेची ही एक अशी कथा आहे. एकूणच गुण, लायकी कशाचाही संबंध नसूनही जातीनिहाय आपल्या मुलांना फायदे मिळावे हा यात केवळ एक उद्देश होता. बाबासाहेब याची तुलना इंग्लंडमधील क्लर्जी पद्धतीशी करतात. ब्राह्मण कितीही अज्ञानी असला तरी फक्त तोच पुरोहित बनू शकतो. मात्र ब्राह्मणांसारखेच इंग्लंडच्या चर्चमध्ये आध्यात्मिक उपदेशक असलेल्या क्लर्जींना देखील काही खटल्यातून सूट असायची.
असे असले तरी ब्राह्मणांचा प्रकार जास्त धोकादायक होता, कारण निदान क्लर्जींना काही ठराविक ज्ञान असण्याची तरी शक्ती असायची. डॉक्टर लिहितात, ह्या पुढच्या टप्प्यात ब्राह्मण स्वतःला इतर जातींपासून दूर करण्यात यशस्वी झाले. याखेरीज त्यांनी इतर जातींमध्येही उच्च नीचता निर्माण करून त्यांच्यात भेद आणि अंतर निर्माण केले. पुष्यमित्राच्या काळात आधीच्या बौद्ध काळात मागे पडलेली चातुर्वर्ण्य संस्था परत जास्त जोमाने स्थापन केली गेली. पण आधीच्या बौद्ध व्यवस्थेत ती बरीच लवचिक आणि खुली होती. आधीच्या काळातील शंतनू सत्यवती, पराशर मत्स्यगंधा, विश्वामित्र मेनका, ययाती देवयानी आणि ययाती शर्मिष्ठा यांच्या विवाहाचा दाखला देत बाबासाहेब म्हणतात, त्या काळी आंतरवर्णीय विवाहांना समाजमान्यता होती. यासाठी ते व्यासाची फॅमिली ट्री देखील जोडतात. मात्र नंतरच्या ब्राह्मणशाहीने त्यावर बंदी आणली. यासाठी गौतम आणि शौनक यांचे आदेश ग्राह्य धरले गेले. एवढेच नव्हे तर बेटीप्रमाणेच रोटी व्यवहाराबद्दलही अनेक भीत्या घालण्यात आल्या. जसे की राजाच्या अन्नाने पौरुषत्व नष्ट होते, तर शूद्राच्या अन्नाने ते स्वर्गीय तेज नाहीसे होते आणि मधलं अजून बरंच काही. इथे बाबासाहेब लिहितात, ब्राह्मणशाहीने एखाद्या हिंस्त्र पिसाळलेल्या पशुप्रमाणे आंतरवर्णीय विवाह आणि सहभोजनावर बंदी घातली. मनु त्याने केलेल्या नियमांच्या आधारे मुली आणि विधवा यांच्याबद्दल अतिशय संकुचित वृत्ती ठेवतो हे बाबासाहेब उघड करतात. मात्र मनुने किंवा त्यांच्या समतोल याज्ञवल्क्य यांनी सतीच्या नियमाबद्दल मात्र मौन बाळगले. असे असले तरी विज्ञानेश्वर याने मात्र पतीच्या चितेवर आरूढ होऊन स्त्रीने स्वर्गारोहण करावे असे मत दिले आहे. विष्णुस्मृतीच्या लिखाणाप्रमाणे विधवांनी केवळ व्रतस्थ राहावे असे लिहिले आहे. तर नंतर आलेल्या विज्ञानेश्वराच्या निवेदनामुळे असं लक्षात येतं की ही सतीची जी चाल आहे ना, ती विष्णुस्मृतीनंतर पडली. बाबासाहेब अनुमान काढतात. बाबासाहेब सतीप्रथेप्रमाणेच स्त्रीसारखेच पुरुषाला मृत पत्नीबरोबर का जाळले जात नव्हते याचा तार्किक उहापोह करतात. विधुराने नेमकं काय करावं याचे अनेक प्रवाद असले तरीही अजूनही त्याचे शास्त्रीय उत्तर कोणी दिले नाही. जातबाह्य लोकांविषयी मनूने काय कठोर नियम आणि तितकेच कठोर उपाय सांगितले आहेत ते बाबासाहेबांनी विस्तारानं लिहिलं आहे. ख्रिश्चन धर्माने पण वाळीत टाकलेल्या लोकांविषयी कठोरता बाळगली आहे. मात्र करुणेने भरलेला बौद्ध धम्म याला अपवाद होतात हे त्याचा आवर्जून उल्लेख करतात. ते एकूणच ब्राह्मणशाहीने भोजन आणि विवाह यांना प्रतिबंध करून सर्व समाजाचे विघटन केले आहे. ही सामाजिक ऐक्याची मृत्यूघंटा आहे असा इशारा ते देतात. हिंदूंना जातव्यवस्था वाईट आहे असे म्हणा की ते लागलीच युरोपातील वर्णव्यवस्थेकडे बोट दाखवतील. वरवर पाहता हे उत्तर निरुत्तर करते. पण जॉन डुई यांच्या सिद्धांताचा उल्लेख करत बाबासाहेब लिहितात की एकाकी आणि परस्परांशी फटकून राहणाऱ्या टोळ्यांमध्ये किंवा गटांमध्ये एकूणच समाजविरोधी भावना तयार होते. आजच्या ध्रुवीकरणाच्या राजकारणात देखील हे एक दाहक सत्य उरतेच. अनुलोम आणि प्रतिलोम विवाहासंबंधी बाबासाहेबांनी विस्तृत विवेचन केले असून ते मुळातून माहीत करून त्याचे फायदे, तोटे, ते बंद का करण्यात आले याची चर्चा केली आहे. मात्र त्यावरच्या बंदीमुळे राष्ट्रीय एकात्मतेवर वाईट परिणाम झाला. वैदिक व्यवस्थेत शूद्र स्त्रिया यांची हीनदीन स्थिती झाली. या उलट बौद्ध काळात शूद्रांनाही अध्ययन, मालमत्ता बाळगण्याचा अधिक हक्क मिळाला. त्यातील काही राजेही झाले. मौर्य राजवंश हा शूद्र होता असे ते लिहितात. बौद्ध काळात स्त्रियांनाही शिक्षण मिळणे शक्य झाले. त्यामुळे विवाह होऊन त्यांचे गुलामगिरीत रूपांतर होण्याचे थांबले. याचे कारण धम्मानुसार हा एक करार असे आणि तिला जर वाटलं तर ती भिक्कुनीही होऊ शकत असे. असे सगळे चांगले असले तरीही धम्माच्या विरोधकांनी मात्र या समानतेच्या तत्वामुळे धम्माला शूद्रांचा धर्म असं लेबल लावलं. मात्र चातुर्वर्ण्य हा खास हिंदूंचा शोध आहे असं जर हिंदूंना वाटत असेल तर तेही खरे नाही, कारण असा प्रयोग पर्शियन तसेच इजिप्शियन संस्कृतीत यापूर्वीच झाला असून प्लुटोने त्याला आदर्श समाजव्यवस्था असे म्हणून नावाजले आहे. अर्थात या व्यवस्थेचे ध्येयच किंवा इंटेंट चुकीचे असून मानवी स्वभावाची पूर्ण जाणीव प्लुटोला नव्हती असे बाबासाहेब म्हणतात. त्यांनी म्हणजे बाबासाहेबांनी बुद्धिमान आणि शिक्षित वर्ग, सुशिक्षित वर्ग यांच्यातील फरक विशद केला आहे. बुद्धांचे भिक्खू हे बुद्धिमान वर्गात येतात तर ब्राह्मण सुशिक्षित वर्गात मोडतात. ह्याचे कारण बुद्धांनी भिक्खूंसाठी आचारसंहिता बनवली होती. ही आचारसंहिता त्यांना मालमत्ता बाळगण्यास नकार देते. त्यामुळे समाजाकडून कोणतेही मिंधेपणाचे दडपण न येता ते भिक्खू बौद्धिकदृष्ट्या पुढारलेले होते आणि ते स्वतंत्रपणे समाजाचे मार्गदर्शन आणि विश्वासू नेतृत्व करू शकत असत. ह्या उलट मालमत्ता बाळगणारा ब्राह्मण मात्र संकुचित राहून केवळ शिक्षित वर्गातच राहिला, कारण त्याची सर्व शक्ती स्वतःच्या मालमत्तेचे आणि आपल्या वर्गाचे हितसंबंध जपण्यात खर्च झाली. समाजाचे अल्पभानही त्यांना नव्हते. बाबासाहेब आपल्या समृद्ध प्राचीन बौद्धिक वारशाचा उल्लेख करताना म्हणतात की सर्वच विषयात इतके ज्ञान होते की त्याबद्दल एकीकडे अचंबा वाटतो, तर दुसरीकडे ही खंडित परंपरा कशी, ह्या परंपरेला खंडित कसे केले गेले ह्याचेही त्यांना आश्चर्य वाटते. पूर्वी आधुनिक असणारा भारत आता आधुनिक काळात शास्त्रांच्या बाबतीत जगाच्या इतक्या मागे का? याचे हे उत्तर बाबासाहेब देतात. ते म्हणतात, बुद्धांचा ब्राह्मणांशी संघर्ष झाला. त्यावेळी ब्राह्मण सुशिक्षितांसारखे वागले. बुद्धिमान माणसे या परिस्थितीत जसे वागतात तसे वागले नाहीत. त्यामुळे त्यांनी त्यांचे सर्व कार्य थांबवले. आपली सर्व शक्ती स्वतःचे श्रेष्ठत्व जपण्यात घालवली. शास्त्रीय विषयांवर पुस्तके लिहिण्याऐवजी त्यांनी स्मृती लिहिल्या. एकूण 108 स्मृती असून त्यात कंटाळवाणा आणि त्याच त्याच गोष्टी परत परत सांगितल्या गेल्या आहेत. भारतातील शास्त्रांचा पराभव होण्याची ही कारणे आहेत. बुद्धाच्या सामाजिक समतेच्या सिद्धांतांचा पराभव करण्यासाठी त्यांना स्मृती लिहिणे अधिक महत्त्वाचे वाटले. अगदीच पटण्यासारखे लिहिले बाबासाहेबांनी. ब्राह्मणांना भूदेव अशी उपाधी मनूने दिली. त्यामुळे मग त्यांची मजल खालच्या सर्वच जातीतील स्त्रिया, अगदी राजाची राणी देखील प्रथम आपण उपभोगण्यापर्यंत मजल गेली. काही परदेशी पर्यटकांच्या नोंदी याबाबतीत त्यांनी उद्धृत केल्यात. तसेच 1889च्या, म्हणजे अगदी अलीकडचा, फार काही जुना काळ नाही आहे, एका खटल्याचा उल्लेख करत त्यांनी ही प्रथा कशी अगदी अलीकडेपर्यंत सुरू होती हे सांगितलं आहे. त्याचवेळी पाश्चात्य जगातील पोप बोर्जेस यांचा उल्लेख करत यांचा उल्लेख जो अत्यंत व्यभिचारी व्यक्ती असा केला गेला आहे. हे आध्यात्मिक ब्राह्मण त्यांच्यापेक्षा जास्त व्यभिचारी होते का, असा रोखठोक सवाल बाबासाहेब करतात. या सगळ्या पार्श्वभूमीवर मग ते पुन्हा पुन्हा बुद्धाच्या तत्त्वज्ञानाकडे वळतात. बुद्धांनी ज्या बुद्धिमान वर्गाची संकल्पना केली तशी अन्यत्र कुठेही नाही. ब्राह्मणशाहीने शूद्रांना अधिकार नाकारून, क्षत्रियांना लष्करी कामात गुंतवून, वैश्यांना व्यापार करायला लावून मनूने शिक्षण फक्त ब्राह्मण वर्गासाठी राखून ठेवले. त्यामुळे समाजाला चुकीच्या दिशेने आणि गैरमार्गदर्शनाने नेण्याची संधी या सुशिक्षित असलेल्या वर्गाला मिळाली, अशी टीका ते करतात. मनूच्या कायद्यांचा केवळ उल्लेख करून ते थांबत नाही, तर ते स्वतः एक कायदेपंडित आणि घटनेचे शिल्पकार असण्याची ताकद असणारे बाबासाहेब आहेत. ते त्याच्या कायद्यांचा अन्वयार्थही लावतात. त्यांचे दूरगामी परिणाम काय झाले असावेत हे सोप्या आणि परिणामकारक भाषेत सर्वसामान्याला समजेल अशा पद्धतीने समजवतात, हे विशेष. चातुर्वर्ण्याकडे परत वळत बाबासाहेब म्हणतात, सुरुवातीला ही एक केवळ त्यावेळची परंपरा होती. तिला ब्राह्मणांनी कायदेशीर स्वरूप देऊन ती एक विकृती शाश्वत केली. ब्राह्मणशाहीने हिंदू समाजाचा केलेला हा सर्वात मोठा अपराध आहे.
एका महत्त्वाच्या मुद्द्याकडे बाबासाहेब लक्ष वेधतात. मनूने मनुस्मृतीत सुरुवातीस क्षत्रियांसाठी दडपादडपीची भाषा वापरल्यावर लगेचच पुढच्या श्लोकात नरमाईची भाषा का वापरली असावी ह्याचे कोडे सुरुवातीला त्यांना सुटत नाही. विचार करता त्यांच्या लक्षात येतं की आपल्याला क्रांती आणि प्रतिक्रांतीचा 1000 वर्षांचा इतिहास त्यासाठी तपासावा लागेल. ते म्हणतात, हा या दोन्ही वर्गांच्या संघर्षाचा इतिहास आहे. हिंदूंच्या अंगावर ज्या कार्ल मार्क्सच्या सिद्धांताने शहारे येतात त्यानेच या सिद्धांताच्या आधारे आपला सिद्धांत प्रथम मांडला असे ते स्पष्ट करतात. आणि हे कसं, हे जर विस्तारानं वाचायचं असेल तर हे पुस्तक मुळात वाचलं पाहिजे. सुरुवातीच्या संघर्षानंतर ब्राह्मणांना जेव्हा शस्त्रांअभावी लढणे शक्य नाही असे लक्षात आल्यावर त्यांनी संभाव्य धोके ओळखून क्षत्रियांशी मैत्री केली. ब्राह्मण क्षत्रियांमध्ये आपापसात करार झाला आणि मग त्यांनी खालच्या इतर दोन वर्गांचा यथेच्छ छळ केला. बाबासाहेब येथे शतपथ ब्राह्मण ग्रंथाचा उल्लेख पुरावा म्हणून करतात. या दोन वर्गांचे गुळपीठ होण्याच्या मागे मनूचा विचार काही समान फायद्यांसाठी एकत्र येणे, एकत्र आघाडी उघडणे हे तत्व कसे उपयोगी आहे हे बाबासाहेबांनी सांगितले. असेच काहीसे जर्मनीच्या बिस्मार्कसारखे आहे हेही त्याची पुस्ती त्याची ते जोडतात. आधुनिक काळात धर्म आणि कायदा वेगळा असला तरी ऐतिहासिक काळात दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू होत्या. मनुस्मृतीने विविध जातीवर्णाच्या लोकांचे कर्तव्य आणि नियम यांना एकत्र बांधून त्यात दंडाचे प्रावधान देखील ठेवले आहे. त्यामुळे ती संहिता आहे असे बाबासाहेब ठामपणे म्हणतात. म्हणजेच कॉन्स्टिट्यूशन त्यावेळची. किती भयंकर ना. तसेच ती वर्णाश्रम धर्माबद्दलही बोलते, त्यामुळे तो धर्मग्रंथ देखील आहे. Deadly combination. Gita या ग्रंथाचा उपयोग प्रतिक्रांतीच्या दार्शनिक तत्त्वज्ञानाचे धार्मिक आधारावर समर्थन करण्यासाठी केले आहे असे बाबासाहेब सांगतात. या ग्रंथात मुख्यत्वे युद्धाचे समर्थन आहे. दुसरे म्हणजे या तत्त्वज्ञानाच्या आधारावर चातुर्वर्ण्याचे समर्थन केले आहे. बौद्ध धम्माच्या प्रचंड प्रभावापासून ब्राह्मणवादाचे रक्षण करण्यासाठी भगवद्गीतेची रचना आणि योजना करण्यात आली. बौद्ध काळ सर्वात प्रबुद्ध आणि विवेकवादी काळ होता. मात्र आज जी प्रतिक्रांती आपल्याला पाहायला मिळते तिचे मूळ भगवद्गीतेत आहे असे बाबासाहेब सांगतात. कुठल्या प्रतिक्रांतीला आधीच्या कुठल्याही धर्मांनी केला नसेल एवढा जोरदार विरोध आभासी तत्त्वज्ञानाच्या आधाराने गीता करते.
ह्याचे कारण तिचा जन्मच मुळी बुद्धाने घडवलेल्या क्रांतीचा बहर कमी करण्यासाठी झालेला आहे. गीता आणि धम्म ह्या एकाच काळात झालेल्या अभिव्यक्ती आहेत. जेव्हा बौद्ध धम्माचा प्रभाव ब्राह्मण वर्गावर देखील मोठ्या प्रमाणावर होता तेव्हा गीता प्राथमिक अवस्थेत होती. त्यामुळेच गीतेतील तत्त्वज्ञानाला तत्वांच्या आधाराची गरज भासली. त्यामुळे गीतेतील जे मुद्दे दुर्बल होते त्यांना धार्मिक अंगाने बल दिले गेले. आपलं हे विधान बाबासाहेब सांख्य तत्त्वज्ञानाचे निर्वाण अशांसारख्या सिद्धांतांचा उपयोग गीतेमध्ये करून घेतला आहे हे स्पष्टपणे दिसते, हे सप्रमाण दाखवतात. महापदनसुत्त आणि तेविज्य सुत्त यावर आधारित असाच अजून एक सिद्धांत गीतेतील 7व्या अध्यायातही सापडतो असे ते सांगतात. गीतेव्यतिरिक्त बौद्ध धम्माची सलगता कुठेही आढळत नाही. विद्वानांनी बौद्ध धम्माचे हे ऋण मान्य करायला हवे. मात्र टिळक आणि डॉक्टर राधाकृष्णन यांनी ही बाब टाळून बुद्धिकौशल्याची चलाखी केली आहे अशी टीका बाबासाहेब करतात. मनूच्या पूर्वी शूद्रांची स्थिती कशी होती? शूद्र जे या देशाचा सर्वात मोठा भाग आहेत ते परकीय अनार्य आहेत असा तो उल्लेख करतो. त्यांना कुठलेही सामाजिक आणि धार्मिक अधिकार मिळू नये यासाठी तो त्यांचा उल्लेख असा परकीय आणि असा अनार्य करतो. पण कुठल्याही आर्य साहित्यात किंवा इतिहासात शूद्र परकीय असल्याचे पुरावे सापडत नाहीत असे बाबासाहेब म्हणतात. असुरही आर्यांसारखेच मानव होते, पण त्यांना निशाचर, भूत आणि पिशाच असं रंगवण्यात सायन्नाचार्यांचा हात आहे असा आरोप बाबासाहेब करतात. खरंच ही किती लाजिरवाणी गोष्ट आहे. आर्य गोरे नाकेले होते, पण इतर निषाद, असुर, दस्यू, निवात, दानव, कलंज, कालीन, नाग, दानव, दैत्य या जातीचे लोकही इथलेच होते, आदिनिवासी होते. ते काळे बसक्या नाकाचे होते, पण मानवच होते, ना की कुठल्या दुसऱ्या योनीतले. आर्यांनी भारतावर आक्रमण करून दास बनवले म्हणून त्यांना दस्यू नाव पडले असण्याची शक्यता आहेच. सुरासुरांचा पिता एकच कश्यप, पण माता भिन्न. सुरांची आई दिती तर असुरांची आई अदिती होती. इकडेही ते लक्ष वेधतात. आहे की नाही गंमत? आर्य बलवान असून त्यांनी शूद्रांचा पराभव बळाच्या जोरावर केला हा मुद्दा बाबासाहेब खोडून काढतात. उलट कित्येक समारंभात शूद्रांचे स्थान मानाचे आणि आवश्यक असे हे ते सोदाहरण सांगतात. ऋग्वेदाच्या 10व्या मंडलाची रचना एलुष नावाच्या शूद्र ऋषींनी केल्याचे उल्लेख असल्याचेही ते सांगतात. मनुपूर्व काळात स्त्रिया वादविवाद करत याचे गार्गी, मैत्रेयी, लीलावती यांचे दाखले ते देतात.
मनूने शूद्रांप्रमाणेच स्त्रियांच्या बाबतीत देखील नीच मनोधारणा ठेवली आहे प्रतिक्रांतीत. त्यामुळे त्याने त्यांच्यावर शूद्रांइतकेच जे अमानुष आणि जुलमी निर्बंध लादले आहेत ना, त्याची जंत्री बाबासाहेबांनी सादर केली आहे. त्यामुळेच आजच्या भारतीय कायद्यांमुळे स्त्रियांना वडिलोपार्जित संपत्तीत बरोबरीने कायद्याने हक्क बहाल करण्यात आला. ह्या त्यांच्या निर्णयाचं फार मोठं महत्त्व आहे असं वाचक म्हणून मला वाटतं. मनुपूर्व काळात पत्नीला पतीच्या संपत्तीत अधिकार असे, तसेच तिला घटस्फोट घेण्याची मुभा होती असे दाखले आहेत हे बाबासाहेब दाखवून देतात. एकूणच क्रांतीनंतर प्रतिक्रांती होऊन काळाची चाकं किती उलट फिरतील याचा नेम नसतो असं दिसतंय. त्यामुळेच सावध ऐका पुढल्या हाका. पुस्तक मात्र जरूर वाचा. भेटू येत्या शनिवारी. धन्यवाद.